स्पेशली अमेरिकेमध्ये म्हणतात आल्यावर माणसं डिप्रेशनमध्ये जातात. ना साप दिसले घर, मी ह्याच्यातून गेली आहे का? कारण होऊ शकतं रात्र रात्रभर मी झोपायची नाही, करायला फिलिंग्स कोणी नाही. जरा हातभर मोठाच साप होता, माझ्या अंगावर काटा येतोय आता. अजून बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. वेगळे आपल्या कम्युनिटीमधलं कोणी नाही त्यांच्यासोबत. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? तर आजचा विषय आपला थोडासा ऑफ the bit, म्हणजे माझ्या कुकिंगपेक्षा वगैरे सगळ्यापेक्षा वेगळा आहे.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर आज जरा बोलूया अमेरिकेमध्ये किंवा बाहेरच्या देशात तुम्ही आल्यावर, स्पेशली अमेरिकेमध्ये म्हणतात आल्यावर माणसं डिप्रेशनमध्ये जातात. सो हे खरं आहे का, की काय आहेत तथ्य त्यातली, काय त्याची कारणं आहेत, मी ह्याच्यातून गेली आहे का, किंवा खरंच ते डिप्रेशन येतं का, की काय कारणामुळे माणूस इथे डिप्रेशन येतं म्हणतात. सो आज चला बघूया अमेरिकेत आल्यावर डिप्रेशन का येतं, का इथलं वातावरण डिप्रेसिव्ह आहे की अजून काही कारणं आहेत. सो पहिली गोष्ट, अमेरिका असं नाही, तुम्ही कुठल्या पण ठिकाणी जा तिथे तुमची फॅमिली नसेल तुमच्यासोबत, तुम्ही एकटे असाल, सगळ्या गोष्टी तुम्हाला एकट्याने मॅनेज करायला लागत असतील आणि अजून बरीचशी कारणं असतात. तर ह्या गोष्टीमुळे तुम्ही भारतात राहा, भारताच्या बाहेर राहा, कुठेही राहिलात तरी तुम्हाला डिप्रेशनचा सामना हा करावाच लागतो. आणि हो, ह्याच्यातून थोडं थोडं का का होईना सगळे जे बाहेर ट्रॅव्हल करतात, बाहेरच्या देशात राहतात, ते ह्या गोष्टीतनं जातात. ह्याची कारणं वेगळी असू शकतात. सी, जे मॅरिड आहेत, फॅमिली सह गेलेले आहेत, त्यांची वेगळी कारणं. जे मॅरिड आहेत, फॅमिली भारतात ठेवून गेलेले आहेत, त्यांची वेगळी कारणं. जे मुलं शिकण्यासाठी गेलेले आहेत, एम एस करायला किंवा अजून कुठल्या ह्याच्यासाठी, त्यांची वेगळी कारणं. जी एकटे राहत आहेत फॅमिलीपासून वेगळे, आपल्या कम्युनिटीमधलं कोणी नाही त्यांच्यासोबत, सो त्यांना बोलायला, शेअर करायला फिलिंग्स कोणी नाही, सो त्यांची डिप्रेशनची कारणं वेगळी. अशी भरपूरशी कारणं आहेत. ॲक्च्युली आम्ही ज्या एरियामध्ये गेलो होतो, राहत होतो, तिथे न्यूयॉर्क अपस्टेटला स्नो खूप जास्त पडायचं आणि आमचं जे घर होतं खूप मोठं छान एरिया होता, ब्युटिफुल घर होतं, ब्युटिफुल एरिया होता, अगदी निसर्गरम्य असा एरिया आहे तो होता तो. पण ग्रीनरी सगळीकडे खूप छान ग्रीनरी, फ्लावर्स वगैरे. पण एक गोष्ट आहे की स्नो जेव्हा पडायचं, ते स्नो पडलं की तुम्हाला, एक तर आमच्याकडे गाडी नव्हती त्यावेळेस, सो स्नो पडलं की ना तुम्हाला हात बांधल्यासारखं, म्हणजे तुम्हाला बाहेर जायचं म्हटलं तरी दहा दहा विचार करा. आणि तिकडे अचानक स्नोची अशी वादळं यायची की म्हणजे काहीच तुम्हाला करायची सोय नाही, जवळ जायचं म्हणजे गाडी चालवायची आपल्याला सवय नसते अशा बर्फाच्या वादळांमध्ये वगैरे. सो त्या गोष्टी होत्या. म्हणजे साधं दूध जरी आणायला म्हटलं जायचं तरी आम्हाला वीस पंचवीस मिनटं चालत जायला लागायचं. डॉलर जनरल तिथून होतं ते, तेच एक जवळ जवळचं दुकान होतं आम्हाला. नाहीतर मग जे आमचे तिथले राहणारे काही ओळखीचे लोकं, फ्रेंड्स असं जे असतील ऑफिसचे लोकं, ह्यांच्या मिस्टरांच्या अहोंच्या, ते त्यांना रिक्वेस्ट करा किंवा त्यांच्यावर डिपेंडन्सी होती. सो ही कारणं होती. त्याच्यामुळे मग घरात बसायला लागायचं. मग तो विचार, त्यात कोणी नाही, फॅमिली येणारी नसते आपल्याजवळ भेटायला किंवा कशाला. इंडियाला कसं असतं, कुठेही राहिलं तर काय सणवार झाला आपण नाही गेलो तर आपले आईबाबा येतात, आपले भाऊ बहीण येतात, मित्रमैत्रिणी सगळे कोण ना कोण, अरे बाबा चल जाऊया, ती नाही आली तर काय झालं, आपण जाऊया भेटायला, असं म्हणून येणारे असतात. सो इथे तसं काही नसतं, तर तो विचार येतो. अजून बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. म्हणजे काय म्हणायचं तर माझ्या बाबतीत म्हणाल तर माझं कसं झालं की मी <laughs> ॲक्च्युली काय सांगू की गेले आणि दुसऱ्याच महिन्यामध्ये माझ्या घराच्या जवळ मला दोन स्ना साप दिसले. घरात सकाळी पिल्लूला सकाळ शाळेतनं सोडून आले बससाठी आणि नंतर जेवण वगैरे आवरत होती, तर मोठी विंडो होती, जशी ही माझी विंडो आहे ना अशीच विंडो होती. आणि त्या विंडोच्या अगदी डोअरला इथे खाली जी पट्टी दिसते त्या पट्टीच्या इथे मला काहीतरी हलताना दिसलं आणि हे होते घरामध्ये. सो त्यांनाही म्हटलं मी, अहो बघा म्हटलं काय दिसतंय तिथे, मला काहीतरी दिसतंय. सो गेलो बघितलं तर छोटासा म्हणता येणार नाही, जरा हातभर मोठाच साप होता आणि माझ्या अंगावर काटा येतो आत्तासुद्धा. सो तो घराच्या त्या मधला एरिया आहे ना, पट्टी, त्याच्या तिथला एरिया, तिथून त्या होलमधून ना घुसायचा प्रयत्न करत होता घरामध्ये. आणि मी हादरली की म्हटलं हे आपलं लक्ष आहे म्हणून ठीक आहे की कळलं मला, आता आपण काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो किंवा काय. नाही कळलं, अननोईंगली असं काही साप वगैरे घरात घुसला असता, मला एरिया माहीत नाही, त्याची माहिती माहीत नाही, एरिया कसा, इथे कुठले साप आढळतात, ते पॉयझनस असतात, विनमस किंवा नाही किंवा काय. तर म्हणून मी खूप घाबरली. इवन जे फ्रेंड मला भेटायला येणार होते ते त्यांनाही मी रिक्वेस्ट केली प्लीज नका येऊ, कारण मला भीती वाटली की त्यांचंही लहान मुलं आहे. म्हटलं माहीत नाही. आणि मेन म्हणजे काय होतं की तेव्हा मी न्यूयॉर्कला होते आणि मिस्टरांना ऑफिसच्या कामानिमित्ताने इकडे फ्लोरिडाला यायला लागायचं. फ्लोरिडा अपस्टेट न्यूयॉर्क तिथून तेवीसशे किलोमीटर, तेवीसशे किलोमीटर खालच्या साईडला आहे. म्हणजे तुम्ही जरी ठरवलं तरी लगेच तुम्ही येऊ शकत नाही. गाडी करून ते म्हटले काही इमर्जन्सी आली तर सतरा तास ते वीस तासाचं ड्राईव्ह आहे. तुम्ही विचार करा ह्या ह्याच्यामध्ये कंडिशनमध्ये वेगळा देश, अनोळखी देश, अनोळखी माणसं, अनोळखी एरिया, हां, मी राहते लहान मुलासह फक्त तिथे. हां, कशी कशी मनस्थिती झाली असेल माझी तिथे, विचार करा. सो हे डिप्रेशनचं कारण होऊ शकतं. रात्र रात्रभर मी झोपायची नाही. एवढं मोठं घर होतं ते की त्याच्यामध्ये दोघंच आम्ही, पिल्लू आणि मी राहायचो. अहो येईपर्यंत अहो आठ आठ दिवस जायचे किंवा जास्त त्याच्यापेक्षा. त्यावेळेस मी कोणाला बोलूही शकत नव्हती सेफ्टी रिझन्ससाठी, त्याच्यामुळे. पण मग हे कारण माझं होतं डिप्रेशनचं. सेकंडली, कंटिन्यू ते स्नो वगैरे पडलं की लोकं म्हणतात ते बघून डिप्रेशन येतं, तर मला त्याचं तेवढं काही वाटलं नाही, ते ओके होतं माझ्यासाठी. म्हणजे कसं, जर तुमच्यासोबत तुमची माणसं असतील, कोणी असेल, बोलत चालत असाल, काही काम असेल, तर तुमचा दिवस निघून जातो. सो माझ्यासाठी ते रिझन नव्हतं. पण काही लोकांना ते पण कंटिन्यू बर्फ बघून वगैरे सुद्धा डिप्रेशन येतं आणि हे खरं आहे. सो तुम्ही तुमच्या फॅमिलीशी अटॅच राहायला पाहिजे त्याच्यासाठी आणि तुम्हाला स्वतःला एंगेज ठेवलं पाहिजे, अशा गोष्टी आहेत. सो माझ्यासोबत एक दोन इन्सिडेंट तिथे झाले होते असे की अहो इकडे आले होते कामासाठी, ते लगेच काही येऊ शकत नव्हते. किती मी प्रयत्न केला तरी एक दिवस तरी तो गेला असता किंवा त्यांनी प्लेन जरी घेऊन फ्लाईट घेऊन यायचं म्हटलं तरी त्याच्यासाठी पण वेळ जातो, लगेच तर काही मिळत नाही. तर पिल्लूच्या शाळेतनं फोन आलेला. एकदा फोन आला, पिल्लू आजारी पडला, काहीतरी वॉमिट केलेली त्यांनी, तेव्हा अहो होते घरी, तेव्हा आम्ही पटकन गेलेलो. पण दुसऱ्या वेळेस त्याला सकाळी शाळेत सोडला आणि घरी आले. घरी आल्यानंतर साधारण अकरा बाराच्या दरम्यान मला तिकडच्या शाळेच्या नर्सचा फोन आला की पिल्लूला अचानक ताप भरला आहे आणि त्याची फुटबॉलची मॅच होती त्यावेळेस, त्या दिवशी शाळेतली पहिली, आणि तो खूप एक्सायटेड होता, मम्मा आज मी असं खेळणार, मला जमेल का, असं बऱ्याचशा गोष्टी रात्री आम्ही डिस्कस केला, त्याला एन्करेज केलं आणि तो शाळेला गेला. पण तिथून फोन आला की तो चक्कर येऊन पडलाय ड्रॉइंग करता करता, ऑल ऑफ सडन, काही रिझन नाही, काही नाही. मी घाबरली. एक तर मिस्टर नाही, कोणीच तिथे जास्त असं पटकन जवळचं म्हणावं, असं पटकन बोलवावं असं म्हणजे लक्षात येण्यासारखी माणसं नाही. एक फॅमिली आहे होती तिथे, आहेत अजून ते राहतात, ती छोटी मुलगी जी क्यूटशी आमची परी अद्वैत, तिला तिला तिने राखी बांधली होती अद्वैतला. सो तिचे आई वडील होते, नंतर आमची बार्बरा होती. पण तेव्हा डोक्यात पटकन सुचलं नाही, कशी तरी धावत बाहेर निघाली. तर लिफ्ट मी करत होते, तर लिफ्ट पणची गाडी यायला लगेच होत नव्हत्या पटकन, एक पंधरा वीस मिनटाचा वेट दाखवत होतं. मग मला कळलं नाही मी कशी जाऊ. शाळेला परत फोन करून मी सांगितलं त्या नर्सला की please take care of my son, मी येते पण माझ्याकडे गाडी नाही आहे स्वतःची, सो मी गाडी करून यायचा शक्य तेवढा लवकरात लवकर येईल, मी प्रयत्न करेल, पण प्लीज तुम्ही त्याची काळजी घ्या. माझा जीव राहत नव्हता की मला वाटलं आता काय झालं आहे त्याच्यासोबत, काय काय रिझन झालं, काय असं त्याचं झालं. ह्यांना फोन करू शकत नव्हते की त्यांचं ऑफिसचा महत्त्वाचा फेज काहीतरी चालू होता. त्यांना मेसेज टाकला होता मी, त्यांनी सीन केला नव्हता. नंतर मग केला, त्यांचा मेसेज आला, लगेच फोन आला की मी काय करू, मी येऊ का? म्हटलं नका येऊ, बघते मी. तेवढ्यात बार्बरा दिसली, जी खरंच माझी आई आहे.
ती आली, ती म्हणाली ती काहीतरी कामासाठी चाललेली बाहेर, वेगळा प्लॅन होता, ते सोडलं आणि ती माझ्यासोबत शाळेत आली. अद्वैतला घेतलं, तिथे गेली, वेट केलं, नर्स आली, म्हणाली तो झोपला होता, त्याला बहुतेक काही त्रास झाला, अचानक ताप, फिवर वगैरे व्हायरल आहे, सो तुम्ही वॅक्सिन वगैरेचं जाऊन चेक करा, त्याला बघा, दोन तीन दिवस आराम करू द्या असं सांगितलं.
सो पिल्लूला थोडं फिवर आलं होतं, त्याच्या शाळेतून आम्हाला बोलवलं. सो पिल्लूला घ्यायला मी शाळेमध्ये आले होते.
त्याला घरी घेऊन आलो.
आता नर्सशी बोलले, मी चालले आता.
घरी घेऊन आलो तर दुसरी रात्र माझी सगळ्यात हॉरिबल रात्र गेली.
पिल्लू, ठीक आहेस ना तू?
तर त्याला एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच ताप. इंडियामधून माझे आईबाबा फोनवर, मग त्यांना मी फोन केला, त्यांना आयडिया दिली थोडीफार. ते रात्रभर माझ्यासोबत तिकडनं की ताई काय झालं आहे का व्यवस्थित, कंटिन्यू मी तासा तासाला त्याच्या घड्या पा थंड पाण्याच्या ते करते, बदलते, त्याला औषध देते, होम मेडिकेशन. कारण इथे लगेच मेडिकल क तुम्हाला फॅसिलिटी मिळत नाही. जायचं झालं रात्री तर इमर्जन्सीमध्ये बाराशे तेराशे डॉलर लागतात इमर्जन्सीत जायला, तेवढे माझ्याकडे नव्हते. आणि इन्शुरन्स कार्डचं पण मला लक्ष आयडिया नव्हती की काय, सो कुठे जायचं. आपल्याकडे कसं इंडियाला कुठेही गेलं रात्रीचं इमर्जन्सीत गेलं लगेच ॲडमिट होता येतं, काही पैसे भरून सगळं तसं करता येतं. इथे इमिजिएट तसं होत नाही, तुम्हाला वेट करायला लागतं, तुमची कंडिशन काय आहे. काही जवळचे इमर्जन्सी केअर सेंटर्स मी चेक केले जे सकाळी आठ किंवा नऊ वाजता उघडणार होते, मग तोपर्यंत त्याला काही इथे औषधं येतात छोटी आपली जी घरात आपण ठेवतो होम रेमेडीज इकडची, टायनॉल वगैरे किंवा अजून ते होतं, तर ते देत होती. बार्बरा मला कंटिन्यू फोन करून मेसेज करून विचारत होती रात्रीची की कसा आहे अद्वैत, आता काळजी क करण्याचं कारण आहे का, आम्ही येऊ का, काय असेल तर सांग, आपण जाऊया, काही काळजी करू नको. एवढा तिने मला धीर दिला. दुसऱ्या दिवशी ती आली. दुसऱ्या दिवशी अद्वैत जेवत नव्हता, तोंडाला चव नसल्यामुळे. ती त्याच्यासोबत बसली, त्याच्यासोबत खेळली, म्हणाली मला एक घास खाऊ घाल, त्याला एक घास खाऊ घाल, म्हणजे तुम्हाला त्याला खा खायला घालता येईल तुला आणि तो खाईल काहीतरी थोडंसं. एवढं तिने आमची केअर घेतली. अहो नसताना ती दहा वेळा येणार, विचारणार उज्ज्वला, Ujju how are you, how is Prashant doing there, how is Advait, अशी ती विचारणार. तुला काय आणायचं तर चल सोबत जाऊया. सो अशी माणसं थोडीफार तुम्ही जोडून ठेवली पाहिजेत आणि त्यांच्याशी बोलतं चालतं राहिलं पाहिजे. आपलं एकलकोंडं आयुष्य इथे जगण्याचं म्हणजे काही यूज नसतो. थोडंसं तुम्ही बोलतात नसेल येत तरी पण थोडंसं बोलकं व्हावं लागतं, तरच तुम्हाला ह्या डिप्रेशनच्या कंडिशनमधून बाहेर पडता येतं, नाहीतर खूप त्रास होतो. सो हे आहे की आपले आईवडील, आपली मित्रमंडळी, फॅमिली कोणी जवळ नाही आहे, सणवार साजरे करता येत नाही. मी अपस्टेटला जिथे राहायची तिथे मंदिर पण लांब होतं, गाडी नसल्यामुळे आमच्यासाठी तर ते लांबच होतं, जवळपासच वॉकेबल मंदिर कुठेच नव्हतं तिथे. त्यामुळे सणवाराला मंदिरात जाऊन, जसे यू केला मी बसायची तिथे स्वामीनारायण टेम्पलमध्ये, तिथे जवळ होतं, अद्वैतला प्रॅममध्ये ठेवायची आणि जाऊन बसायची, तसं इथे काही नव्हतं. तर डिप्रेशनची अशी वेगवेगळी कारणं प्रत्येकाची वेगळी असू शकतात, पण हो डिप्रेशन प्रत्येकाला कुठल्या तरी कारणामुळे येतं. अमेरिकेत म्हटलं तर हे आपलं अमेरिका ते आपलं इंडिया एवढं डिस्टन्स इतकं आहे की जग उलटंच्या पालटं होतं. म्हणजे तुमची तुमचा दिवस सुरू होतो तेव्हा आमची रात्र असते, आमची रात्र तेव्हा तुमचा दिवस. तुम्ही एक स्टेप आमच्या पुढे आहात.
मागे नाही आहात. आमचं जेव्हा तुमचा दुसरा दिवस उजाडतो तेव्हा आमचा पहिला दिवस आदला दिवसच चालू असतो, रात दुपारच असते आमची. अशा गोष्टी आहेत. सो डिप्रेशनची ही सगळी कारणं आहेतच अमेरिकेमध्ये. मेन कारण की आपण आपल्या कुटुंबापासून काही कारणं असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, काही गरज असेल, त्याच्यासाठी आपण लांब असतो आणि लांब राहून इथे मॅनेज करायचा प्रयत्न करत असतो. एकटे असतो, एक हाती सगळं मॅनेज करणं खरंच खायची गोष्ट नसते. तिकडे मी तर काही झालं की केला आईबाबांना फोन किंवा सासू सासऱ्यांनी किंवा फ्रेंडशी बोलले, कोण कोणतरी पटकन अरे गाडी आहे उज्ज्वला मी येतो लगेच, किंवा मी येते, किंवा आईबाबा मी आलोच ताई घाबरू नकोस, किंवा काहीतरी बघतो आम्ही करतो इथे, इकडनं तुला मदत होईल, असं. अशा गोष्टी अशा ज्या इथे आपल्याला शक्य नसतात, त्या मिळत नसतात. सो ही कारणं असतात. बट प्रयत्न करा की आपल्या कम्युनिटीचे कोणी लोक आहेत त्याच्याशी जुळून राहण्याचा प्रयत्न करा. तिथे कुठे जवळपास मंदिर असेल किंवा काय असेल, किंवा मी तर तिथे घरच्या घरी कोणी नाही आलं तरी पण माझं मी सगळं सेलिब्रेशन, मकर संक्रांतीचं ज्या सेलिब्रेशन असो, दिवाळी असो, होळी असो, आपली संकष्टी चतुर्थी असो, काही असो, छोटंफार घरात काहीतरी थोडंफार डेकोरेशन करायची, काहीतरी फेस्टिव्ह वाटेल असं करायची, आपली गाणी देवाची भक्तीची किंवा नॉर्मल इंडियन सॉंग्स तुम्हाला काय म्युझिक आवडतं ते लावणं, थोडंफार शक्य असेल तर वॉकला जाणं, असं सगळ्या गोष्टी मी करत राहायची. त्याच्यामुळे तेवढं मला जाणवलं नाही. पण हो, डिप्रेशन माणसाला येतं आणि ते खरं आहे, बट त्याच्यातून मार्गही भरपूर आहेत बाहेर निघण्याचे तुम्हाला. सो तुम्हीही हे करू शकता आणि बाकी काही नाही. ह्या एवढ्याच गोष्टी आहेत की तुम्ही मा माहिती आहे तुम्हाला की तुम्ही आता तुमच्या घरापासून लांब आहेत, तर स्वतःला एंगेज ठेवा कशात तरी. आपल्या माणसं असतील त्यांच्यामध्ये जाऊन राहायचा प्रयत्न करा. कम्युनिटी असेल किंवा टेम्पल असेल तर तिथे जाऊन राहायचा प्रयत्न करा. सो तुम्हाला डिप्रेशन कमी येईल. सो कसा वाटला आजचा blog? Please like, share, subscribe and comment करून पण सांगा तुम्ही पण अशा कुठल्या स्थितीतनं गेले आहात का आणि तुम्ही त्याच्यावर कशी मात केलीत. Thank you.